खरं तर दोन हजार एकवीस मध्ये औसा तालुक्यातील संबंधित पीडिता ही मुळची राहणारी तेर तालुक्यातली आहे दोन हजार एकवीस मध्ये आईचा मृत्यू झाल्यानंतर वडील देखील घर सोडून निघून गेले आणि आधार द्यायला कोणी नसल्याने यामध्ये चाईल्डलाईनच्या माध्यमातून संबंधित पीडित मुलीला नवदुर्ग येथील बालगृहामध्ये दाखल करण्यात आलं बालगृहामध्ये दाखल केल्यानंतर दोन हजार एकवीस पासून दोन हजार तेवीसच्या दरम्यान पर्यंत संबंधित मुलगी सातत्याने आजारी पडत असल्यामुळे तिला पुन्हा एकदा औसामध्ये औसा येथील सेवालय येथे या संस्थेत दाखल करण्यात आलं इथे दाखल करण्यात आल्यानंतर खऱ्या अर्थानं तिथं मेडिकल तिचं औषध या सगळ्यांसाठी या सेवालय मध्ये तिला त्या सुविधा दा दिल्या हो जात होत्या पण यामध्ये ज्या पद्धतीने या संबंधित संबंधित मुलीने तक्रार दाखल केली यामध्ये त्याच संस्थेमध्ये असलेल्या एका ज्या आरोपीने आहे ते लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आलेलं आहे यामध्ये लैंगिक अत्याचार केल्यानंतर मुलीचं अबॉर्शन केलं गेलं असं मुलीने तक्रारीत म्हटलेलं आहे त्याच्यामुळे पंचवीस तारीख म्हणजे आजच पहाटे झिरो एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे ही झिरो एफ आय आर डोके येथे दाखल करण्यात आली असून हा तपास औसा येथे वर्ग करण्यात आलेला आहे यामधील औसाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील रजितवाड यांच्या मी संपर्कात आहे मळसासे म्हणून तपास अधिकारी आहे आता तपास करतात आहेत आता काही क्षणापूर्वी संबंधित मुलीला ही मेडिकल तपासणी करण्यासाठी घेऊन गेलेले आहेत यामध्ये एफ आय आर दाखल झालेली आहे संस्था चालकांनी याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे का अधीक्षकांचं दुर्लक्ष होतं का जिल्हा महिला बाल विकास विभागाच्या वतीनंच ही खरी तक्रार दाखल केली गेली आणि दोन हजार एकवीस मध्ये पण संबंधित मुलीला नळदुर्ग येथे दाखल केलं होतं त्याच्यामुळे पोलिसांना ह्या अतिशय सक्त अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत संपूर्ण घटनेचा तपास करावा त्याचबरोबर मेडिकलमध्ये ज्या पद्धतीने मुलीने एफ आय आर दाखल केलेली आहे या एफ आय मध्ये ज्या ज्या काही घटना सांगितलेल्या आहेत जो घटनाक्रम सांगितलेला आहे आणि ज्या पद्धतीने काही व्यक्तींची नावं घेतलेली आहे या सगळ्यांचा तपास व्हावा मेडिकल तपास झाल्यानंतर खऱ्या अर्थाने रिपोर्ट आपल्याकडे आले की अनेक गोष्टी आपल्या समोर येतील आणि मी सातत्याने या पोलीस तपास अधिकारी असतील आणि पोलीस असतील यांच्या संपर्कात आहे राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही याची दखल घेतलेलीच आहे पण मी तर या घटनेचा पाठपुरावा करेलात संस्थेच्या माध्यमातून काही बेजबाबदारपणा करण्यात आल्या असेल तर त्यांना देखील कडक कारवाईला सामोरं जावं लागेल यामध्ये कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही अतिशय कडक अशी कारवाई केली जाईल दौंड मध्ये आमदाराच्या भावानं गोळीबार केला त्याच्यामध्ये सातत्यानं आरोप केला जातोय की एक महिला कोणी झाली या संदर्भात काय माहिती आहे का मला वाटतं आदरणीय दादांनी याबाबत सांगितलं की आमदाराचे भाऊ नसून नातेवाईक म्हणजे भावकी मधलं कोणी त्याच्यामध्ये आहे दुसरी गोष्ट तपासामध्ये अनेक गोष्टी समोर येतील तपास चालू असताना ज्या ज्या गोष्टी समोर येतील त्या आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणा इच्छा व्यक्त केली आहे की मुख्यमंत्री गेले अनेक वर्ष आम्ही पक्षामध्ये काम करतो पक्ष स्थापनेपासून आम्ही सगळे कार्यकर्ते पक्षामध्ये काम करत असताना प्रत्येक कार्यकर्त्याचा एक स्वप्न असतो आपला नेता मोठा व्हावा आणि खऱ्या अर्थानं केवळ माझीच नाही बारामतीकरांची तीव्र इच्छा आहेत पण त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा घेऊन पक्षाची विचारधारा पोहोचवणाऱ्या कार्यकर्त्याच्या भावना आहेत की दादांनी मुख्यमंत्री व्हावं आणि ह्या भावना व्यक्त करणं याच्यामध्ये गैर असं काही नाही पण त्या पुढे मी असंही म्हणलं फक्त आम्ही बोलून चालणार नाही तर कार्यकर्ता म्हणून आमची देखील मोठी जबाबदारी ती आम्हाला पार पाडावी लागेल खर तर सामना मधून अनेक जे आहेत ते टीका करण्यात आली आहे मंत्र्यांची गच्छती होणार मुख्यमंत्री जे आहेत ते शहाना रिपोर्टिंग करतात असं देखील सामना मध्ये म्हटलं कसं मला असं वाटतं दादा वेळोवेळी या संदर्भात आपल्याशी बोलत असतात सविस्तर माहिती या संदर्भात दादांनी काल देखील दिलेली आहे वरिष्ठ पातळीवरच्या हा सगळ्या निर्णय प्रक्रिया आहेत आपण पाहतोय त्याच्यामध्ये जी काही अपडेट येते ती आपल्या समोर आहे वक्तव्य केलं त्याकडे तुम्ही कसं तर आपण अतिशय जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतो अतिशय संवेदनशील अशा समाजाचं प्रतिनिधित्व करत असताना घटकाचं करत असताना कृषी विभागाचं प्रतिनिधित्व करत असताना आपली जबाबदारी ही फार महत्वाची आहे त्याच्यामुळे कोणाच्या भावना दुखतील अशी वक्तव्य तर कोणी करूच नाही आणि महाराष्ट्राचा बळीराजा ज्याच्याकडे आपण अतिशय पाहतो त्याच्यामुळे आपण जगतो त्यांच्या प्रति असलेली संवेदना पद्धतीने पाहिजे त्याच्यामुळे निश्चितपणाने त्यांनी विधान हे तुम्ही लाडक्या बहिणीचं कौतुक केलं खरं तर या योजनेमुळे अनेकांना विधी मिळत नसल्याचं देखील सातत्यानं वेगवेगळ्या नेत्या आरोप आहेत कुठेतरी ताण येतोय असं वाटत नाही या लाडक्या बहिणीला अनेक एका सांगलीमध्ये एकाने आत्महत्या केली बिल निघत नसल्यामुळे मला असं वाटतं आरोप करणं आणि प्रत्यक्षात आरोप सिद्ध होणं ह्याच्यामध्ये फार तफावत असते आरोप करणं शक्य असतं पण आरोप जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत आपण त्याला आरोप म्हणू शकत नाही अर्थमंत्री म्हणून आदरणीय दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीने राज्याचं नियोजन केलं आणि वेळोवेळी ते सांगितलेलं आहे कुठेही कोणाच्या निधीमध्ये कपात केलेली नाहीये लाडक्या बहिणींना सबल आणि सक्षम करत असताना मी मगाशी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की आमच्या लाखो लाडक्या बहिणी आता मध्यम उद्योग लघु उद्योग या माध्यमातून आता स्वतःच्या पायावरती उभ्या राहिल्या आहेत उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं सबल होतात एकीकडे ही देखील राज्याची प्रगतीची वाटचाल आहे मोठ्या प्रमाणात या व्यवसायाच्या निमित्तानं गुंतवणूक करणं अनेक महिलांच्या हाताला काम मिळणं कुटुंब चालणं ही एक प्रगतीची बाजू असताना तर कुठेच कुणाच्या निधीमध्ये कपात केलेली नाहीये हेही दादांनी अर्थमंत्री म्हणून वारंवार सांगितलेलं आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की मध्ये फार काही तथ्य आहे असं वाटतं ते सातत्यानं म्हणतात की महायुतीचे पैसे दिले नाहीत वेगवेगळ्या घटकांचा निधी जो आहे त्यांनी तर कालच आरोप केलेला आहे की पाच हजार कोटी जो आहे तो साधारण चार वर्षाचा डिफरन्स आहे सामाजिक न्याय विभागाचा आणि आदिवासी विभागाचा या संदर्भात सुद्धा खुलासा संबंधित मंत्रिमंडळाने केलाय दादरनी देखील केलेला आहे मी मगाशी सांगितलं आता परत एकदा सांगते आरोप आणि सिद्ध होणारे आरोप याच्यामध्ये प्रचंड मोठी तफावत असते आरोप करणं सहज शक्य असतं पण ते आरोप ते ते सिद्ध करता येत नाही त्याच्यामुळे केवळ एखाद्या व्यक्तीला बदनाम करणं एखाद्या खात्याला बदनाम करणं त्या व्यक्तीवर टीका करणं आणि स्वतःचं नाव मोठं करणं असं जर काही ना वाटत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे त्याच्यामुळे खऱ्या आपण पाहतोय जर कामच केली नसती किंवा लोकांनी सहकार्यच मिळालं नसतं तर विधानसभेला महाराष्ट्र हा महायुतीच्या पाठीशी उभा राहिला नसता त्याच्यामुळे दिलेला शब्द पाळणारं नेतृत्व म्हणून दादांची ओळख आहेत आणि निश्चितपणाने दिले माझ्यापेक्षा मला असं वाटतं आपण सगळे बारामती मधले पत्रकार सोशल मीडिया आहेत त्याच्यामुळे आमच्यापेक्षा सकाळी सहा वाजल्यापासून कामाचा व्याप आणि कामाचा का ओरखणारे दादा तुम्ही जवळून पाहिलेले त्याच्यामुळे हात कंगन आरसी केव्हा अशी म्हणायची वेळ आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं फार काही मी न बोललेलं बरं धन्यवाद